भारत माता की वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं आयोजित केलेल्या या सदस्यता अभियानासाठी वेळात वेळ काढून आपल्यासाठी उपस्थित राहिलेले आपल्या सर्वांचे नेते, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय चेतन सिंहजी केदार साहेब, ज्यांनी आपल्याला सदस्यता कशी करायची हे सांगितलं, असे आमचे मार्गदर्शक भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय शशिकांत नाना चव्हाण या सदस्यता अभियानासाठी उपस्थित, ज्यांच्या नेतृत्वामध्ये आपण सगळेजण काम करतो, असे आपले भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट शरदजी मदने साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे माळशिरस तालुका माळशिरसचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेबजी देशमुख साहेब, उपस्थित असणारे BY Raut साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे, आता सगळ्यांचेच नावं घेत नाही, सगळे सिनियर लीडर आहेत, त्यामुळं आदरणीय मंच उपस्थित असणारे माळशिरस तालुक्यातल्या ज्या कार्यकर्त्याच्या जीवावर जिल्हाध्यक्ष महोदय आम्ही 1,08,565 मतं घेतले, असे आमचे सर्व देवतुल्य कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम सदस्यता अभियान काय असतं, तर एकदा अमितभाई शहांची एक सभा होती आणि त्या सभेमध्ये मला आठवतं की 2018ला पुण्याच्या बालगंधर्व असणाऱ्या त्या नाट्यगृहामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा मेळावा होता पुण्यातल्या, आणि त्यावेळेस अमितभाई म्हटले होते की ही सदस्यता अभियान किंवा भाजप म्हणजे काय, तर मी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं काम सुरू केलं त्यावेळेस त्या ठिकाणी मी तुमच्यासारखा कार्यकर्ता होतो आणि त्यांनी सांगितलं की मी असा पहिल्या रांगेमध्ये नव्हतो, तर आपला सुहास निकम बसलाय ना, सुहास उभा राहा, असं शेवटच्या मागे त्या ठिकाणी बसलेले अमितभाई शहा होते. ही ती भारतीय जनता पार्टी आहे जी शेवटच्या कार्यकर्त्याला स्टेजवर आणू शकते, ही ती भारतीय जनता पार्टी आहे. आणि माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला पार्टीनं 2019ला या विधानसभेमध्ये तिकीट दिलं आणि तिकीट देऊन काम करण्याची संधी दिली.
मी चळवळीतला कार्यकर्ता, विद्यार्थी संघटनेतून आलेला कार्यकर्ता, त्यामुळं माझ्या कामाची पद्धत ही कार्यकर्त्याला न्याय भेटली पाहिजे, जनतेला न्याय भेटला पाहिजे, याच्यासाठी मी काम करणारा कार्यकर्ता आहे. मी काय कुणा आमदार खासदाराच्या पोटी जन्माला आलेलो कार्यकर्ता नाही आहे. तुमच्यासारखाच शेवटच्या ओळीतला कार्यकर्ता माळशिरस तालुक्याचा आमदार झाला आणि तुमची सेवा करण्याची मला संधी या ठिकाणी पार्टीने दिली. Ram Satpute हे जर भारतीय जनता पार्टीचं गळ्यातला जर पंचा काढला तर शून्य आहे. Ram Satpute जो काही आहे तो भारतीय जनता पार्टीमुळे आहे. त्यामुळे आज आमदार नसताना मी एखाद्या सामान्य माणसासाठी कलेक्टरला फोन केला तर ते कामं होतात. तहसीलदारला फोन केला, आता माझं भाषण संपूस तर एकही टाळी वाजायची नाही. मी कलेक्टर साहेबाला एखाद्या कामासाठी फोन केला किंवा तहसीलदारला केला किंवा SPला केला, IGला केला सामान्य माणसासाठी, तर ते त्या ठिकाणी कामं होतात. हे फक्त मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे म्हणून कामं होतात. गोरगरिबांची कामं होतात कारण मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. आपल्या मागे नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्र फडणवीस साहेब आहेत म्हणून आपले कामं होतात. या पार्टीने माळशिरस तालुक्यामधल्या मी हजारो लोकांचे ऑपरेशन करू शकलो कारण भारतीय जनता पार्टीने मला संधी दिली. मी गोरगरिबांची अनेकांची कामं करू शकलो कारण भारतीय जनता पार्टी माझ्या मागे उभा राहिली. तुमच्या सगळ्यांना ताकद देऊ शकलो कारण भारतीय जनता पार्टी ही आपल्या मागे होती. आणि आज त्या भारतीय जनता पार्टीचं आपल्याला काम करून परतफेड करण्याची ही वेळ आहे. आता नानांनी सांगितलं, बऱ्याच जणांच्या लक्षात नाही आलं मेंबरशिप काही किंवा आवाजाचा प्रॉब्लेम होता. सगळ्याकडे मोबाईल आहेत का? आपण मोबाईल वापरतो ना, सगळ्यांनी मोबाईल बाहेर काढा, मोबाईल बाहेर काढा, हात नाही, मोबाईल बाहेर काढले शेवटी नाही. विकास मोबाईल बाहेर काढ ना, विकास ठोंबरे, हां मोबाईल बाहेर काढा सगळे. ठीक आहे, ज्योतिराम काढला का? हां, आप्पा तुमचा काढा आहे ना. हां, सगळ्यांनी मोबाईलमध्ये एक नंबर दाबा, 8000. ऐकायला आलं सगळ्याला? हा बा इकडे 8800, 88 8800 00 2024. केला का डायल? टेलर केला का? रामभाऊ केला का डायल? मिस कॉल दे त्याच्यावर.
दिला का मिस कॉल? दिला का? ज्यांनी ज्यांनी दिला त्यांनी हातवरती करा. मिस कॉल दिला, त्याच्यावर एक मेसेज येईल आणि मेसेज आल्यानंतर त्याच्यावरती लिंकवरती जायचं आहे, तो OTP टाकायचा आहे आणि भाजपचं सदस्य व्हायचं आहे. आता एखादा कार्यकर्ता त्या ठिकाणी भाजपला काहीतरी आपल्याला देणगी देऊ वाटते की हा पक्ष वाढला पाहिजे, मोदीजींनी आपला समोरचा रस्ता केलाय, तर त्या ठिकाणी कुणी 100 रुपये, कुणी 200 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये ज्याच्या त्याच्या क्षमतेनुसार त्या ठिकाणी देणगी देऊ शकतो. नाही दिली तरी हरकत नाही, परंतु ते पण आपण करू शकतो. आपल्याला माळशिरस तालुक्यामध्ये 71,000 सदस्य करायचे आहेत. किती? आणि जिल्हाध्यक्ष महोदय, या सभागृहामधला एकही कार्यकर्ता हा भारतीय जनता पार्टीचा सोडून कुणी कार्यकर्ता नाही. 100% बूथवरती काम केलेले कार्यकर्ते आहेत आणि मी जवळजवळ 100% कार्यकर्त्याला ओळखतो. हे माझ्या निवडणुकीमध्ये, खासदारकीच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी भाजपचं काम कोणाचेही दहशत मनावर न घेता सगळ्यांची गुंडागर्दी फाट्यावर मानून भाजपचं काम केलेले लोक आहेत, बरोबर ना? त्यामुळं आपल्याला या सदस्यता अभियानामध्ये प्रामुख्यानं 71,000 सदस्य करायचे आहेत माळशिरस तालुक्यामध्ये. त्यामुळं आपल्या सगळ्याची जबाबदारी आहे, बूथ प्रमुख जो आहे त्या बूथ प्रमुखाने प्रत्येकाने, इथल्या बसलेल्या प्रत्येकाने 250 सदस्य करायचे आहेत. आपण आपल्या गावातल्या असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला भेटून भाजपचं सदस्य करायचंय आणि जो कार्यकर्ता 250 सदस्य करेल त्याचं मी माझ्या फेसबुकवरती टाकून त्याला त्या ठिकाणी सन्मान करेल. आणि जो सगळ्यात जास्त नोंदणी करेल माळशिरस तालुक्यातला, कितीही छोटा कार्यकर्ता असू द्या, जो सगळ्यात जास्त नोंदणी करेल त्याचा सत्कार फडणवीस साहेबाच्या हस्ते मी करेल, हा मी शब्द देतो. कुणी असू द्या, जो सगळ्यात जास्त नोंदणी करेल त्याला फडणवीस साहेबांच्या सोबत चहा पिण्याची संधी देईल आणि त्याचा सत्कार करेल राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते. त्यामुळं आपल्याला ही सदस्यता अभियान अतिशय सिरियस करायचं आहे. या सदस्यता अभियानामध्ये एक बूथ आहे, समजा 145 नंबरचं बूथ आहे, तिथल्या बूथवरचे 10 कार्यकर्ते आहेत, त्याने सगळ्याने आपल्या गावामध्ये असणाऱ्या लोकांकडे जायचं आहे. सदस्यता एकदम सोपी आहे. ही मी पहिली पद्धत सांगितली, आपण मिस कॉल द्यायचे. दुसरी पद्धत, समजा मी वकील साहेबाकडे गेलो, वकील साहेबाकडे गेल्यानंतर माझं जे नमो ॲप आहे, बरोबर ना, नमो ॲपमध्ये सदस्य बनवायचं वकील साहेबाला, तर मी वकील साहेबाचा नंबर टाकणार.
वकील साहेबाचा नंबर टाकला आणि तिथं ओके केलं की वकील साहेबाला OTP जाईल. त्यांना म्हणायचं मेसेज जो आलाय तो दाखवा आणि तो OTP टाकायचा आणि वकील साहेबाला सदस्य करायचं. सोपी पद्धत आहे. म्हणजे आपल्या दीपक ढवळेने ठरवलं की मला आता एकशूमध्ये 250 सदस्य करायचे, 250 जणाला भेटायचं, तो आपल्या नरेंद्र मोदी ॲपमध्ये जायचं आणि त्या ठिकाणी त्या असणाऱ्या समोरच्या व्यक्तीचा नंबर टाकायचा आणि त्याला सदस्य करायचं. सोपी पद्धत आहे. म्हणून हे सदस्यता अभियान इतकं प्रमुख आहे, इतकं महत्त्वाचं आहे. आपल्या तालुक्याची सदस्यता कमी झाली म्हणून मला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबाचा 2 दिवसापूर्वी फोन आला की राम, तुझ्या तालुक्याची सदस्यता कमी आहे. म्हणजे बाकीकडं पण कमी होती, त्यांना ज्यांची कमी आहे त्यांना फोन केले. तसं मलाही फोन आला की आपल्या तालुक्याची सदस्यता कमी आहे, तुम्ही तात्काळ सदस्यता करा आणि लोकांना जास्तीत जास्त भाजपशी जोडा. त्यामुळे हे आपण आज बैठक घेतली. आपल्या या सदस्यता अभियानाचे या माळशिरस तालुक्याचं प्रमुख म्हणून आपण भारतीय जनता पार्टीचे अतिशय प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्ते, गेली अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतायत आणि आता सुद्धा इथं असतील किंवा समोर ते नोंदणी करत असतील, असे राहुल पद्मन यांना आपण माळशिरस तालुक्याचं या सदस्यता अभियानाचं प्रमुख करतोय. त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचा युवा कार्यकर्ता ओंकार खराडे, डॉक्टर रवी पिसे आणि प्रतीक जानकर यांना आपण सहप्रमुख करतोय. सगळ्यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचं आहे. डॉक्टर यावर मी जिल्हाध्यक्ष महोदयांना विनंती करतो की आपण ज्यांना या माळशिरस तालुक्याचं सदस्यता अभियानाचं प्रमुख केलं आहे असे राहुल पद्मन यांचा या ठिकाणी सत्कार करून त्यांना शुभेच्छा द्यावेत. मला विश्वास आहे की राहुलजींच्या नेतृत्वामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये 71,000 जे आपला टार्गेट आहे ते ओलांडून 75,000 या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये सदस्य भारतीय जनता पार्टीचे होतील. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं जिल्हाध्यक्ष महोदयांना विनंती करतो की या टीमला त्यांनी शुभेच्छा द्यावेत. पुढे जा, सगळे एकाच फोटो घेतील, सगळे सत्कार नाही करायचे, जा. राहुलजी पद्मन, प्रतीक जानकर, ओंकार खराडे आणि डॉक्टर रवी पिसे. डॉक्टर रवी पिसे आपले पुरंदावडेचे कार्यकर्ते आहेत. पुरंदावडे गावामध्ये आणि परिसरामध्ये चांगला संपर्क असणारं एक लोकप्रिय असे कार्यकर्ते आहेत. त्याचबरोबर ओंकार खराडे आपला हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे, वेळापूर भागामध्ये एक चांगलं काम त्या ठिकाणी करतो. प्रत्येकला जरा टेक्नॉलॉजी आणि हे सगळं समजतं, त्यामुळं तोही या ठिकाणी वेळ देणार आहे. मी सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं राहुलजी आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे.
हे कार्यकर्ते राहुल पद्मन असतील किंवा बाकी सगळे आपल्या गावात येणार आहेत, आपल्याला भेटणार आहेत. आजपासून आपल्या गावामधल्या प्रमुख कार्यकर्त्याची बैठक घेणार आहेत. त्यामुळं तुम्हाला फोन करतील, तुम्हाला भेटतील. 100% याच्यामध्ये आपल्याला सदस्यता अभियान करायचं आहे. मित्रांनो, आपण सदस्यता अभियान विषय सगळ्याच्या लक्षात आला का? आला का? कुणाला समजलं नाही असं? सचिनराव किर्दक, समजलं का विषय? इंद्रजित, लक्षात आला ना? त्यामुळे आपल्याला हे सदस्यता अभियान अतिशय सिरियसली करायचं आहे. या सदस्यता अभियानामध्ये अतिशय झोकून देऊन काम करायचं आहे. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या ठिकाणी आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब या अभियानासाठी दिवसरात्र कार्यकर्त्यांना संपर्क करतात, बोलतात. त्यामुळे जो कुणी सगळ्यात जास्त सदस्य करेल, मी त्याला त्या ठिकाणी माझ्या वतीनं, तालुक्याच्या पार्टीच्या वतीनं, तालुका अध्यक्षांच्या सह आपली 75,000 नोंदणी झाली, 71,000, तर मी माळशिरस तालुक्यातल्या जो कोणी सगळ्यात जास्त नोंदणी करेल त्याला आपल्याला देवेंद्रजी फडणवीस साहेबासोबत चहा पिण्याची संधी भेटणार आहे. त्यामुळं तुम्ही झोकून देऊन काम कराल हा विश्वास आहे. मित्रांनो, या माळशिरस विधानसभेच्या निवडणुकीनंतर काही जण म्हणतात की निवडणुकीपूर्वी काही जण म्हणायचे की आता तो विषय मागे पडलाय की रामभाऊ काही इथं राहणार आहे का, निवडणूक झालं की जाईल. परंतु मी एकटा टाकून जाणारा माणूस नाही. मी तुमच्या सोबत दिवस रात्र उभा राहणार आहे. तुम्ही लोकांना खाली विश्वास द्या की ज्याच्यासाठी आम्ही बूथवरती उभा राहिलो, संघर्ष केला, तो आम्हाला सोडून जाणार नाही, आपल्याला सोडून जाणार नाही, विश्वास द्या. आणि भविष्यामध्ये जो कार्यकर्ता आहे, जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, निष्ठेने काम करतो, जो पार्टीशी विश्वासघात करत नाही, अशाच कार्यकर्त्याला भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण त्या ठिकाणी तिकीट देऊन निवडून आणू. मला एक कार्यकर्ता भेटला, अतिशय चांगलं काम आहे. भाऊ म्हणला, निवडणूक म्हणलं की पैसे लागतात, निवडणुकीला मी अनेक वर्ष झालं काम करतोय भाजपचं आणि माझ्याकडे टू व्हीलर सुद्धा नाही. मी त्याला सांगितलं, तो म्हणला मला पंचायत समितीचं तिकीट द्या, मला लढायचं आहे. म्हणलं भारतीय जनता पार्टी तिकीट देताना खिशात पैसे किती हा विचार करत नाही, गळ्यात पंचा किती घट्ट याचा विचार करते. हा भारतीय जनता पार्टीचा पंचा महत्वाचा आहे. आणि तुम्हाला दिसेल, मी सांगितलं तसं लक्षात ठेवा, मी ज्यावेळेस आपण निवडणूक हरलो, आपल्या श्रीराम निवासस्थानाच्या बाहेर सांगितलं, माळशिरस तालुक्यातले भाजप आणि महायुतीचे जे कोणी उमेदवार असतील हे तरणे बांड पोरं खोडांना पाडतील, खोडांना, बरोबर ना? कार्यकर्त्याची क्षमता, कार्यकर्त्याची निष्ठा, कार्यकर्त्याची मेहनत, तुमच्याकडे 5 रुपये खिशात नसू द्या, अशा चांगल्या चांगल्या कार्यकर्त्याला संधी येत्या निवडणुकीत भेटेल. माझ्याकडे काय होतं, 500 रुपये खिशामध्ये होते, मला पार्टीने आमदार केलं, मी तुमच्यासारखाच होतो, मला काही नसताना पार्टी माझ्यासाठी उभा राहिली आणि तुमच्याकडे काही आहे का नाही याचा विचार करून आम्ही तुम्हाला तिकीट द्यायचे, असं होणार नाही. तुमच्यासोबत ताकदीने उभा राहू, तुम्ही क्वालिटी दाखवा, तुमच्यामध्ये असणारी क्षमता दाखवा, येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये कार्यकर्त्याला संधी दिली जाईल. येत्या काळामध्ये तालुक्याच्या वेगळ्या वेगळ्या कमिट्या असतील, जिल्हाध्यक्ष महोदय आमची विनंती आहे की तालुक्याच्या, तुम्ही सांगितलं तुमच्या भाषणामध्ये सांगितलं की तालुक्याचे सगळे अधिकार राम सातपुतेला आहेत, मी ते असं मानत नाही. माळशिरस तालुक्याचे सगळे अधिकार या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला आहेत, कारण राम सातपुतेच्या पुढचं हा कार्यकर्ता काढला तर राम सातपुते शून्य आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये या सर्व कार्यकर्त्यांच्या मागं ताकद आपल्याला उभा करायची आहे. भविष्यामध्ये जिल्हा नियोजन समिती असेल, भविष्यामधल्या जिल्ह्याच्या कमिट्या असतील, तालुक्याच्या कमिट्या असतील, ज्या गव्हर्नमेंट शासकीय कमिट्या आहेत किंवा पक्षाची पदं असतील. आता येत्या काळामध्ये आपल्याला आपली भाजपची तालुक्याची कार्यकारिणी करायची आहे. जो चांगली सदस्यता करेल, जो मेहनत करेल, जो हे सदस्यता अभियान चांगलं करेल, येत्या 10 दिवसामध्ये आपल्याला 71,000 नोंदणी करायची. जो चांगलं काम करेल त्याच्या मागं पार्टी उभा राहील, त्याला त्या ठिकाणी तालुक्याच्या कार्यकारिणीमध्ये तालुक्याचा उपाध्यक्ष जे काय आहेत पदं ते देण्यात येतील आणि जो चांगलं काम करेल त्यालाच जिल्हा परिषद पंचायत समितीची तिकीटं असतील. त्या ठिकाणी शॉर्टकट अजिबात नाही. भाऊच्या जवळचा आहे, तालुका अध्यक्षाच्या जवळचा आहे, आप्पासाहेबाच्या जवळचा आहे किंवा असं अजिबात होणार नाही. जो काम करेल त्याच्या मागं पार्टी उभा राहील, जो गद्दारी करेल त्याला पार्टी कधी साथ देणार नाही, हे या ठिकाणी सांगतो. त्यामुळे आजचं हे जे अभियान आहे हे अभियान आपल्याला यशस्वी करायचंय. राहुल पद्मन आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आपल्याला गावागावामध्ये येतील, पण त्याची वाट बघायची नाही. आज नानांनी सांगितलं की आपल्याला असे किती कार्यकर्ते आहेत की आज दिवसभरामध्ये 250 नोंदणी करू शकतात. हात वरती करा बरं. हा रघु उभा राहा. सगळ्यांनी नाही करायला सांगितले, जो करील त्यांनीच करा, मी स्वतः फोन करेल. रघु होतील 250 आज संध्याकाळपर्यंत. अमित टिळेकर काय अडचण आहे, उभा राहा, तुम्ही करू शकता मला माहिती आहे. हा नक्की करणार का? 250 सदस्य उभा राहा, उभा राहा. ज्यांनी ज्यांनी हातवर केले मी सांगितलं ते उभा राहा. 250 पैलवान नक्की. कसे करायचे बाबा, कसे करणार? होत असले तर उभा राहा, लोड नका घेऊ. मी संध्याकाळी फोन करणार आहे. सचिनराव, संतोषराव नक्की, हरिभाऊ नक्की ना, हरिदास पाटील, हरिभाऊ इकडे आहेत, नक्की ना, सावंत साहेब, बंडू 250 नक्की. अण्णा काय अडचण नाही, काय अडचण आहे, उभा राहा तू, संध्याकाळपर्यंत 250 करू शकतो. 50 कार्यकर्त्यांनी 250 करायचे आहेत, 50. प्रत्येक उभा राहा, तुम्ही तर करणारच आहेत की. बोराटे साहेब, दादासाहेब उभा राहा, तुम्ही करू शकता. भूषण भैया उभा राहा, तुम्ही करू शकता की. हां, इकडं 100% 250 संध्याकाळपर्यंत. सोमा भोसले 250 सदस्य पाहिजे संध्याकाळपर्यंत, 100%. ठीक आहे. हां, तू करू शकतो सुनील 100%, नामदेव 100%. मला जो संध्याकाळपर्यंत जी टीम 250-250 सदस्य करणार संध्याकाळपर्यंत मला येऊन दाखवायचं. पुढच्या आठवड्यामध्ये मी आपल्या राज्याचे भविष्यातले त्या ठिकाणचे नेते आत्ता आहेत संघटन पर्व रवींद्र चव्हाण साहेब यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये एक बैठक ठेवील, जे संध्याकाळपर्यंत 250 सदस्य करणार. कोण कोण करणार? मुंबईला घेऊन जाईल, संधी भेटले तर देवेंद्रजींना पण भेटवतो. त्याच्यामुळं गलांडे मेजर तुम्ही करू शकता की 250? आज 100 करता, उद्यापर्यंत 250. ठीक आहे, हां तुम्ही करू शकता. तुषार निकम काय अडचण आहे 250 करायला? देशमुख गाडीत होऊ शकतात केला का? तू एकटा होता तरी जोरात केलंय तुम्ही व्यंकटरावने. ठीक आहे. मला उद्या ऑफिसला येऊन दाखवायचं 250 सदस्य केलेलं आहे. पुढच्या आठवड्यात तुम्हाला मुंबईला घेऊन जातो आणि त्या ठिकाणी आपले प्रदेश अध्यक्ष या सगळ्यांच्या हस्ते तुमचा सत्कार असेल. आलं लक्षात? त्यामुळं मित्रांनो सदस्यता विषय सगळ्याच्या लक्षात आला. या ठिकाणी ज्यांना कुणाला ही मेंबरशिप कशी करायची हे लक्षात आलं नसेल त्यांनी एक नंबर घ्या, 9890 9890 घेतलं का? 9809 03, 9890 9809 03. आलं लक्षात? या नंबरला फोन करायचा, ज्याला सदस्यतेची अडचण येईल, काही अडचण आली तर त्या ठिकाणी हे करायचं आहे. मित्रांनो, आता सुजय भाईंनी सांगितलं की अकलूजमध्ये या ठिकाणी आज 11 भारतीय जनता पार्टीच्या शाखांचं उद्घाटन आहे. त्या दिवशी आपण 6 शाखांचं केलं, आज 11 शाखांचं करतो. मी तुम्हाला शब्द देतो, अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो, अकलूज नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा होईल, 100% होईल. तुम्ही ताकदीने तालुक्यामध्ये काम उभा करा. तुमच्या केसाला जरी धक्का लागला ना तर हा Ram Satpute त्या ठिकाणी कशाचाही विचार करणार नाही. तुम्ही पूर्ण ताकदीने काम करा, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. आणि येत्या काळामध्ये सगळ्या निवडणुका आहेत, 3 महिन्याच्या म्हणजे मेमध्ये, साधारणतः एप्रिल मेमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतील, त्यानंतर नगरपालिकेची निवडणूक लागेल आणि भविष्यामध्ये ह्या सगळ्या निवडणुका आपल्याला, हे तुम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते आहेत, तुमच्या जोरावरती लढवायच्या आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये तुम्ही सगळ्याने ताकदीने काम उभा करा. तुमच्यासोबत देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, तुमच्यासोबत आपले प्रदेशाध्यक्ष आहेत नरेंद्रजी मोदी साहेब आहेत आणि आपण सगळ्यांनी मिळून 71,000 सदस्य करायचे आहेत. आणि येत्या काळामध्ये तालुक्यातल्या सगळ्या निवडणुकांवरती, सगळ्या असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा आहे. निवडणुकीमध्ये समोरचे उमेदवार आणि काही लोक म्हणले की रामभाऊ निवडणुकीनंतर इकडं जाईल तिकडं जाईल. काही जणांनी तर निवडणुकीच्या अगोदर सोपान काका पैनी टाकले होत्या, पैच राम सातपुतेला उमेदवारी नाही, हे राम सातपुतेला उमेदवारी नाही असं म्हणायचे. अरे माझ्या खिशात तिकीट होतं, लढायचं का नाही माझा निर्णय होता, त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत हे प्रमुख कार्यकर्त्याची निवडणुकीनंतर सुजय भैया पहिलीच बैठक होती, त्यामुळे मी पहिल्यांदा सांगतोय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत हा Ram Satpute माळशिरस तालुक्यातच राहणार, माझं घर इथं राहणार. आणि यांची जी सरंजामशाही आहे, यांचं जे लुटारू धोरण आहे, यांनी लुटलेल्या बँका, यांनी बुडवलेल्या संस्था, सभासदांचे लुटलेले पैसे, या माळशिरस तालुक्यातल्या गोर गरीब जनतेवर केलेले अत्याचार, या सगळ्याला मातीत मिळवल्याशिवाय Ram Satpute शांत राहणार नाही. पूर्ण ताकदीने माळशिरस तालुक्यातल्या जनतेसोबत उभा राहील. बरेच घोटाळे बाहेर काढायचे, 4-5 दिवसात अजून एक मोठा घोटाळा बाहेर काढतो, हे सोडत नाही एवढं तुम्हाला पक्क सांगतो.
सोडणार नाही, सोडणार नाही. आणि मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय, रामभाऊ तू घाबरू नको, तुझ्या मागे पूर्ण पार्टी ताकदीने उभा आहे. आणि घाबरणं तर राम सातपुतेच्या रक्तातच नाही, अजिबात नाही. ते सुरेशांना परवा दिवशी म्हणले ना, सुरेश धस टीव्हीला बघितलं असेल, रगेल वागायचं, रगेल. हा, मी रगेल आहे, काळजी करायचं कारण नाही. त्याच्यामुळं आपल्याला सगळ्याला मिळून या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजपचा झेंडा फडकवायचा आहे. जर कुणाला कुणी धमकी दिली तर मला फोन करा, कुणी तुम्हाला धमकी देणार नाही आता. त्याच्यामुळं कोणी जर वाकड्यात गेलं तर तुम्ही काही करू नका, मला फक्त सांगा. त्या ठिकाणी 20 मिनिटात तालुक्यातल्या कुठल्याही कोपऱ्यात मी 100% पोहोचेल. येत्या काळामध्ये आपल्या प्रमुख नेते मंडळी असतील, सगळ्यांची एक टीम बनवून तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये हे सदस्य तेवले प्रवास करतीलच. जे राहुल पद्मन आणि त्यांची टीम आहे ती या विषयामध्ये तालुक्यात प्रवास करीलच, परंतु स्टेजवरील नेते मंडळी सुद्धा या ठिकाणी तालुक्याच्या वेगळ्या वेगळ्या गावात जाईल, त्यांना गावं वाटून देण्यात येतील. म्हणजे हनुमान बापू सूळ आपले, त्यांनी कोणत्या भागामध्ये प्रवास करायचा किंवा बाकी सगळे यांनी कुठल्या कुठल्या गावामध्ये जायचं, कशी सदस्यता करायची याची गावाची सुद्धा अलॉटमेंट येत्या काळामध्ये होईल. पूर्ण ताकदीने या सदस्यता अभियानामध्ये मी जिल्हाध्यक्ष महोदय तुम्हाला शब्द देतो, माळशिरस तालुका भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त सदस्यता करेल. आणि त्यावेळेस तुम्ही आमच्या सोबत यायचंय. आमच्या तालुका अध्यक्षाचा सत्कार हा देवेंद्रजी फडणवीस साहेबाच्या हस्ते तुम्ही तालुका अध्यक्षाला घेऊन करायचा आहे. त्यांचा सन्मान म्हणजे या सभागृहातल्या कार्यकर्त्याचा सन्मान आहे. त्यामुळं आम्ही तुम्हाला निश्चित आश्वस्त करतो की येत्या काळामध्ये पूर्ण ताकदीने भाजपा माळशिरस तालुका त्या ठिकाणी 71,000 पेक्षा जास्त सभासद नोंदणी करेल, जीवाचं रान करेल. मी सुद्धा आणि सगळ्या गावामध्ये प्रवास करेल, प्रत्येक गावामध्ये जाईल, प्रत्येक गावात मंडप टाकून आम्ही सभासद नोंदणी करू. आजपासून सभासद नोंदणीला आम्ही सुरुवात केली. आपली दिलगिरी व्यक्त करतो की आम्हाला सभासद नोंदणीला थोडा उशीर झाला, परंतु सगळ्याच्या पुढे आम्ही येत्या काळामध्ये जाऊ. आपण सगळे आलात, कुणीही जेवल्याशिवाय जायचं नाही. जेवणाची व्यवस्था नातेपुते भारतीय जनता पार्टीच्या हा सगळा कार्यक्रम जो आयोजित केला आहे हा काय तालुक्याने नाही केला, तर नातेपुते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याने केलाय. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं.
त्यांची सर्व टीम, शहराध्यक्ष भैयासाहेब चांगण असतील किंवा बाकी आपले नेते ॲडव्होकेट BY Raut, Dadasahebji Urade, सर्व या नातेपुते शहरातल्याच कार्यकर्त्यांनी या बैठकीचं आयोजन केलं. मी सर्वांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. सगळ्यांनी भोजनाचा आस्वाद घ्यावा एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.